ओके, तुमच्याकडे पेन असेल तर मागं नावं टाका आणि ते तिकीट प्लीज भैया जमा करून घ्या बरं. घ्या ना गळा करून नाव टाका. आता पेन नसेल नावं टाकायला, आहे ना पेन? ओके, नाही तर माझ्या हातातला पेन घ्या, नाव टाका, तोपर्यंत हे डान्स होईल. लावा डान्स. गोंधळ करायचा नाही, कृपया गोंधळ करायचा नाही. हा, हे घे, परत मला आणून द्या, परीक्षण करायचे. डेंजर आहे ना? हा, चला लावा सुरू.
समय को तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. जो तुझसे लिपटी बेड़ियां, समझना इनको वस्त्र तू. जो तुझसे लिपटी बेड़ियां, समझना इनको वस्त्र तू. ये बेड़ियां पिघाल के बना ले इनको शस्त्र तू, बना ले इनको शस्त्र तू.
दीवारें ऊंची है, गलियां हैं तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग. पाँव पे छाले हैं, सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे. रीति की जंजीरें खा गई जंग, न्याय के मंदिर भी हो गए भंग. जमाना चले ना चले मेरे संग, बोलूंगी हल्ला आवाज दबंग. बेखौफ आजाद है कहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
चोटे जिस्म पर मरहम उमंग, लाश नहीं हूँ मन जिंदा पतंग, दिल में उम्मीदें और खुशियों के रंग, हर आंसू बनेगा एक नई तरंग. हाँ, बेखौफ आजाद है बहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है बहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
खूप छान.
हा, ज्या जेंट्सनी चिठ्ठ्या घेतल्यात, पुरुषांनी आपल्या महिलेला साथ देण्यासाठी महिला दिनाच्या दिवशी चिठ्ठ्या घेतल्या असतील त्यांना मिळणार नाही, कारण खूप झालेत ह्या तेवीसच काउंट केले होते मी, नाही ते भरपूर झालेत. ओके चला, टाकू टाकू का? थांबा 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 थांबा, हातात येत माझ्या अजून. एकच उचलायची, फक्त एक उचल. सौ संगीता खेडकर, वा वा वा, चला त्यांचं खूप वेळ चालले. आवरा आवरा आवरा, या पैठणी तुम्हालाच होती. संगीता खेडकर, टाळ्या वाजवा. चला मॅडम वरती या.
सुंदर अशी पैठणी साडी या ठिकाणी सावरकर मॅडम आणि शिंदे मॅडम यांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आपण लकी विनरसाठी ही पैठणी साडी देतोय. जोरदार टाळ्यांचा गजर करा.